तुम्हाला माहित आहे का की गणपती बाप्पाच्या घरात कोण राहतं? होय, रिद्धी आणि सिद्धी. हीच शक्ती जी आपल्याला सुख, समाधान आणि समृद्धी आपल्या जीवनात देण्यात मदत करते. नमस्कार मित्रांनो, मी आहे साहिल गावडे आणि तुम्ही पाहत आहात माझी खास सिरीज गणेश चतुर्थीचे 10 दिवस, ज्या सिरीजमध्ये आपण गणेशोत्सवाच्या प्रत्येक दिवसाचं काय महत्व आहे हे समजून घेणार आहोत. गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पंचमीला गणपती बाप्पा सोबत आपण रिद्धी सिद्धीचं देखील पूजन करतो. तर रिद्धी म्हणजे समृद्धी, धन, ऐश्वर आणि सुख समाधान. तर सिद्धी म्हणजे यश, ज्ञान, मेहनतीचं फळ आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद. पंचमीला ऋषी पंचमी देखील म्हटलं जातं, कारण ह्या दिवशी नदीतले गोटे, ज्याला दगड असं म्हणतात, ते ऋषी म्हणून पूजले जातात. हे पूजन फक्त बायकाच करतात, तेही लग्न झाले. ऋषी पंचमीला एक विशेष महत्व आहे, ते म्हणजे ह्या दिवशी आळू, मका, भोपळ्याच्या पानांची भाजी केली जाते व ह्या दिवशी बैलाने कष्ट केलेल्या कोणत्याही धान्याचा उपयोग केला जात नाही. हा दिवस आपल्याला खूप काही शिकून जातो, ते म्हणजे आयुष्यात फक्त पैसा महत्वाचा नाही, तर त्यासोबत यश, ज्ञान व योग्य निर्णय घेण्याची ताकद देखील तेवढंच महत्वाचं आहे. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पाला ऋषीची भाजी व मोदक अर्पण केले जातात आणि प्रार्थना केली जाते की आमच्या आयुष्यात यश, सुख आणि समृद्धी नांदो. हा गणेशोत्सवाचा प्रवासातला हा दुसरा दिवस. असेच उरलेले दिवस देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. गणपती बाप्पा मोरया.